नमस्कार मित्रांनो, हा आपला ट्रलीजचा प्लॉट होता इथे. पूर्णतः ट्रलीजवरती 25 गुंठ्यामध्ये प्लॉट आहे आणि आपले तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी हाच प्लॉट दाखवत होतो. पण सध्या अवकाळी पाऊस झाल्यामुळं इथं माझ्या एक 2-4 लाईनी पडलेल्या आहेत या प्लॉटमधल्या, तर त्याच्यामुळं माझं थोडंफार नुकसान झालेलं आहे. थोडं रस्त्याचं पाणी आपल्या प्लॉटमध्ये शिरलं होतं आणि त्याच्यामुळे एक 2-4 दिवसाखाली आमच्याकडे खूप मोठा पाऊस झाला, म्हणजे ऑल महाराष्ट्रातच झाला आहे आणि त्याच्यामध्ये आपलं प्लॉटचं थोडं नुकसान झालं आणि वारं खूप असल्यामुळं हे ट्रलीजचा प्लॉट हे कडाच्या 1 2 3 लाईनी पडलेल्या आहेत, त्या बाजूला 1-2 लाईनी पडल्या आणि इथे एक पडलेला आहे. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की जे कोणी आत्ता हा आमचा प्लॉट तर पडलेलाच आहे, पण आम्ही जे कोणी आता हे नवीन लागवडी करू इच्छित आहे शेतकरी आणि जे जूनला लागवड न करता समजा काही सप्टेंबर किंवा ऑक्टोबरमध्ये जे लागवड करणार आहेत पुढच्या नियोजनानुसार, तर त्यांना कमी दरामध्ये आपण कटिंग अवेलेबल करून देत आहोत. सध्या आमचं तर नुकसान झालेलं आहे, तुमचा तरी फायदा व्हावा याच्यासाठी कोणी जे लागवड करू इच्छित आहेत त्यांना आपण कमी दरामध्ये कटिंग अवेलेबल करून देत आहोत. पूर्णतः C व्हरायटीचं कटिंग आहे आपल्याकडे, आपल्याकडे फक्त C व्हरायटीचं कटिंग मिळतं आणि फक्त आपलं नुकसान झालेलं आहे यासाठी आपण पुढच्या शेतकऱ्यांसाठी कटिंग आपण अवेलेबल करून देत आहोत. तर भरपूर मोठ्या प्रमाणात कटिंग या प्लॉटमध्ये निघेल. तर ज्यांना कुणाला ह्या जूनमध्ये प्लांटेशनचं नियोजन नसताना नियोजन कुणाचं नाही आणि येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये कुणाचं प्लांटेशनचं नियोजन आहे, त्यावेळेस मग तुम्हाला डायरेक्ट आपल्याकडे तुमच्याकडे स्वतः तुम्ही घरी रोपं तयार करू शकता. त्याचं पूर्ण गायडन्स आम्ही करू आणि ते तुम्हाला स्वतःचं रोप तुमच्या आपल्या जमिनीमध्ये तयार होईल आणि तुमचा एक रोपं विकत घेण्याचा खर्च तोही वाचेल आणि तुम्ही स्वतःचं वैयक्तिक रोप तयार करू शकता. त्याच्यामुळे तुमचाही फायदा होईल आणि माझाही फायदा होईल. जेणेकरून हे मला तर विकलं नाही तर मी तर रोपं टाकणारच आहे, परंतु तुमचाही एक 2 पैशाचा फायदा आणि माझाही थोडाफार फायदा व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही शेतकऱ्यांसाठी कटिंग अवेलेबल करून द्यायला लागलो आहोत. तर ज्यांना कुणाला C व्हरायटीचं कटिंग पाहिजे असेल त्यांनी माझ्याशी नक्की संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे 9503230978. तुम्हाला पूर्णतः मार्गदर्शन केलं जाईल आणि ज्या आमच्या चुका झालेल्या आहेत तर त्या तुमच्या पुढच्या भविष्यकाळात होऊ नयेत म्हणून आम्ही तुम्हाला पूर्णतः गायडन्स करू. ज्या आमच्या काही चुका झाल्या, समजा हा प्लॉट का पडला, याच्यामागचे कारणं काय होत आणि तुमचे त्या चुका होऊ नयेत त्यासाठी पूर्णतः मार्गदर्शन केलं जाईल. त्यासाठी माझा मोबाईल नंबर तर मी सांगितलेला आहे, पुन्हा एकदा माझा मोबाईल नंबर सांगतो 9503230978. याच्यावरती कॉल करा. तुम्हाला मी 2021पासून या क्षेत्रामध्ये आहे. एक 4 वर्षामध्ये यावर्षी आपल्याला हा प्रॉब्लेम फेस करायला मिळाला. तर तो का झाला आणि त्यामागचे कारणं काय होते? निसर्गाची आपत्ती ह्या वेगळ्या गोष्टी आहे, पण माझा प्लॉट उभा करताना सुद्धा काही चुका झाल्या, त्या झाल्या म्हणून ते निसर्गामधून आपत्ती झाल्या. आता समजा दुसरे माझे एक प्लॉट आहे, त्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम आलेला नाही, ह्या प्लॉटमध्येच का प्रॉब्लेम आला? ट्रेलिज मेथडमध्ये हा का आला? तर कारण ह्याच्यामध्ये आपल्या एक मूळतः 2-3 का चुका झाल्या त्या तुम्हाला मी फोनवर सांगेल. तर माझ्याशी नक्की संपर्क साधा. ज्यांना कोणाला ऑक्टोबरचं प्लांटेशनचं नियोजन आहे, नंतर कटिंग बघण्यापेक्षा आत्ता तुम्हाला कटिंग एक स्वस्तामध्ये अवेलेबल होत आहे आणि ते पुढच्या तुम्हाला काळात येणाऱ्या तुमचं स्वतःचं वैयक्तिक रोप तयार होईल, त्यासाठी आम्ही कटिंग अवेलेबल करून देत आहोत. मग तर मग नक्की माझ्याशी संपर्क साधा. हा पूर्णतः एक लाईनची लाईन पडलेली आहे. तर असे 3 ते 4 लाईनी आपल्या पडलेल्या आहेत त्या बाजूला. आता ही सुद्धा लाईन अर्धीच आहे, तिथून पुढं पडलेली आहे. तर तुमचाही फायदा होईल, माझाही फायदा होईल. तर ज्यांना कुणाला कटिंग पाहिजे असेल त्यांनी नक्की संपर्क साधा. धन्यवाद.